विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर विचारपूर्वक करा! PSI Dharamsingh Sundarde यांचं सायबर गुन्ह्यांवरील मार्गदर्शन. रेसिडेन्शियल हायस्कूल येथे महाराष्ट्र पोलीस मार्गदर्शन अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षेबाबत माहिती देण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय धरमसिंग सुंदर्डे यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. मोबाईलद्वारे ऑनलाईन व्यवहार करताना होणाऱ्या फसवणुकीपासून स्वतःचं संरक्षण करणं किती आवश्यक आहे, हे त्यांनी उदाहरणासहित स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांना सायबर क्राईम, फसवणूक, बँकिंग फ्रॉड, फेक ॲप्स यावर जागरूक केलं. कार्यक्रमात लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती व माननीय रामनाथ वाघ यांना अभिवादन करण्यात आलं. प्रमुख उपस्थितीत श्रीकृष्णा मोरे, विकास ढाकणे, शेख शाहरुख तसेच प्राचार्य बालाजी गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले. सूत्रसंचालन रामनाथ काळे व आभार प्रदर्शन बाळासाहेब गव्हाळ यांनी केलं. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.